संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालय शेजारील चांदणे चौकात मोठा खड्डा आहे. त्या खड्ड्यात एखादे वाहन जाऊन मोठी दुर्घटना होऊ नये म्हणून तेथे तैनात असलेले वाहतूक पोलीस थेट खड्ड्यात उभे राहून वाहनांना वाट करून देत होते. एकीकडे महानगरपालिकेचे दुर्लक्ष यामुळे शहरातील सर्वच रस्त्यांवर मोठमोठे खड्डे झाले आहेत. ते खड्डे बुजवण्यात मनपा प्रशासन दुर्लक्ष करत आहेत, तर दुसरीकडे मात्र वाहनधारक, पादचारी यांना जीव मुठीत धरून चालावे लागत आहे. अशा परिस्थितीत पोलीस कर्मचारी आपले कर्तव्य बजावत असताना रस्त्यातील खड्ड्यात कोणी पडू नये व दुर्घटना होऊ नये म्हणून वाट करून देत असल्याचे चित्र जिल्हाधिकारी कार्यालय शेजारील चांदणे चौकात पाहायला मिळाले.
सांगा, तुम्ही आता खड्ड्यामध्ये उभं राहून वाहतूक सुरळीत करत होते, वाहतूक बाजूला ड्रायव्हर करत होते, त्यामध्ये अ, काय झालं नेमकं या ठिकाणी?
बरेचसे दिवसापासून पावसामुळे मोठा खड्डा झालेला होता. तर खड्ड्यामध्ये बरेचसे वाहन आदळून ऍक्सिडेंट होत होते आणि मी स्वतः सकाळी जम्प झालो होतो असल्यामुळे तर अं, मला असं वाटलं की खड्डा बुजवा असं अं, मला वाटलं आणि खड्डा बुजवल्यामुळे ऍक्सिडेंट वगैरे होणार नाही असं वाटतं. आणि मी स्वतः खड्ड्यात उभा राहून ट्रॅफिक काढत होतो, कारण की गाडी एखादी ऍक्सिडेंट होऊ नये म्हणून मी स्वतः ट्रॅफिक काढत होतो. खड्ड्यामध्ये याच्यासाठी उभा राहिलो की ते कोणी खड्ड्यामध्ये पडू नये किंवा जाऊ नये म्हणून मी खड्ड्यात स्वतः उभा राहून ट्रॅफिक डायव्हर्ट करत होतो.